शिंदे सरकारचा आतापर्यंतचा सगळ्यात कुठला चांगला निर्णय तुमच्या मताने?
या सरकारचं कौतुक करायचं म्हटलं तर असे अनेक जे प्रोजेक्ट आहेत जे आता काही दोन वर्षापूर्वी बंद पडले होते, जसा गोरेगावचा आपला आरेचा विषय आहे, त्याच्यानंतर कोस्टल रोड आहे, आता अटल सेतू आहे, हे सगळे हे प्रोजेक्ट लोकांच्या हिताचे प्रोजेक्ट आहेत. जसं आनंदाचा शिधा दिला जातो, हे सर्वसामान्य मुंबईमध्ये कधी किंवा महाराष्ट्र इतर कानाकोपऱ्यात कधी दिलं जात नव्हतं, पण आता माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आल्यापासून तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा योजना सरकारचा जो पुरेपूर फायदा हा आम जनतेपर्यंत पोहोचतोय.
शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे नऊ तारखेला, तर त्यांना वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
साहेबांना वाढदिवसाच्या जेवढं आम्ही बोलू तेवढं दीर्घायुष्य लाभो, कारण ह्या माणसांनी जसा समजा पंच्याहत्तर वर्ष झाली महाराष्ट्राला स्वतंत्र होऊन, त्या स्वातंत्र्य आतापर्यंत कुठच्या मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नव्हते की या मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले. एवढे वर्ष आज स्वतंत्र भा-, महाराष्ट्राला स्वतंत्र होऊन झाले, तसे अजून त्यांचं आयुष्य एवढं मोठं पंच्याहत्तर वर्ष अजून त्यांनी राहावं आणि तशीच महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राच्या लोकांची सेवा करावी, तेवढंच त्यांना वाढदिवस शुभेच्छा देतो.